Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
सदलग्यात मगरींचा उच्छाद, 16 पिल्ले पकडली, मोठ्या मगरींचा धोका कायम, शेतकरी भयभीत. चिकोडी तालुक्यातील सदलगा शहर परिसरातील शेतमळ्यात मगरींचा वावर वाढल्याने शेतकरी वर्गात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. दूधगंगा नदीच्या काठावर साचलेल्या पाण्यात व दलदलीत मगरींचे वास्तव्य वाढले असून आतापर्यंत एका नागरिकाचा जीव गेला असून अनेक शेळ्या, मेंढ्या व कुत्र्यांचा फडशा पाडण्यात मगरींनी यश मिळवले आहे. माजी नगराध्यक्ष अभिजित पाटील यांच्या जुन्या विहिरीत वास्तव्यास असलेल्या मगरीने 25 ते 30 पिल्लांना जन्म दिल्याचे आढळून आले. यापैकी 16 पिल्ले मगर बचाव मोहीम राबवून सुरक्षितपणे पकडण्यात आली आहेत. ही मोहीम ॲडव्होकेट DS Patil यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. पकडलेली पिल्ले बीट फॉरेस्ट ऑफिसर प्रशांत तळवार यांच्याकडे सुपूर्त करण्यात आली. शेतकरी, स्थानिक पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी वन विभागाच्या अकार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले असून उर्वरित मोठ्या मगरींचा बंदोबस्ताची तातडीने कार्यवाही करावी अशी जोरदार मागणी केली जात आहे. वन विभागाकडून अद्याप कोणतीही ठोस कारवाई न झाल्यामुळे शेतकरी हवालदिल झाले आहेत. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी अण्णासाहेब कदम.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.